नमस्कार, तुम्ही पाहताय हवामान अलर्ट हा यूट्यूब चॅनल आणि मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज पंधरा एप्रिल दुपारचे दीड वाजत आहेत. आज आपण पंधरा एप्रिल, सोळा एप्रिल आणि सतरा एप्रिलचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सध्या जर सिस्टीम पाहायच्या गेल्या तर हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीरच्या भागात एक डब्ल्यू डी म्हणजेच पश्चिमी आवर्त सक्रिय आहे. त्याच्यामुळे हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीरच्या उंच पर्वतरांगांच्या भागात हिमवृष्टीचा अंदाज आहे. तसेच खालच्या भागात थोड्याफार पावसाचा अंदाज पुढील दोन दिवसासाठी राहील. तसेच अरबी समुद्रापासून अशीच उत्तर भारतापर्यंत एक ट्रफ लाईन सध्या सक्रिय झालेली आहे. तसेच राजस्थानच्या पश्चिम भागात एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे. याच्यामुळे राजस्थान, दिल्ली, पंजाब, हरियाणा या भागात ढगाळलेलं हवामान आणि कुठेतरी हलके मध्यम थेंब पडण्याचा अंदाज राहील. याच्यानंतर दक्षिण भारतात आलं तर महाराष्ट्रापासून अशीच थोडीफार के केरळपर्यंत एक ट्रफ लाईन सध्या सक्रिय झालेली आहे आणि अरबी समुद्रावर एक अँटीसायक्लॉन सक्रिय आहे. त्याच्यामुळे आता पुढील दोन ते तीन दिवसासाठी थोडंफार बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो अरबी समुद्रावरून दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या भागात होणार आहे. त्याच्यामुळे घाटमाथ्यावर, दक्षिण पश्चिम मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर थोड्याफार पावसाचा अंदाज पुढील दोन ते तीन दिवसासाठी राहील. पुढे सर्व काही सविस्तर पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्याच्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा म्हणजेच पंधरा एप्रिलचा हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर सोळा आणि सतरा एप्रिलचा. तर आज थोडंफार पुण्याचा पश्चिम घाटभाग, सातारा पश्चिम घाटभाग, सांगली पश्चिम घाटभाग तसेच कोल्हापूरचा पश्चिम घाटभाग या सर्व पट्ट्यातून ढगाळलेलं हवामान होईल आणि स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एकाच दुसऱ्या ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. त्याच्यानंतर सोलापूर, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, अकोला, बुलढाणा, जालना या सर्व पट्ट्यात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाले तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. आपण कालसुद्धा या भागात सांगितलेलं, या भागात थोड्याफार क्षेत्रासाठी बीड, जालना, परभणी, हिंगोली तसेच नांदेड, लातूर या भागात थोड्याफार क्षेत्रासाठी पाऊस काल झालेला आहे. याच्यानंतर अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागात सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी जर स्थानिक ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. उर्वरित पावसाची शक्यता काही दिसत नाही आहे. जळगाव, धुळे, नंदुरबार तसेच पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात पावसाची शक्यता काही दिसत नाही. तसेच यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागात सुद्धा पावसाची शक्यता काय आजसाठी म्हणजेच पंधरा एप्रिलसाठी दिसत नाही आहे.
त्याच्यानंतर उद्याचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला सोळा एप्रिलचा, तर उद्या नंदुरबार, धुळे, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर तसेच अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव या सर्व जिल्ह्यातून दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी स्थानिक पातळीवर ढग निर्माण होतील आणि थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजेच सोळा एप्रिलसाठी राहील. त्याच्यानंतर सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, जालना, बीड या सर्व पट्ट्यातून सुद्धा स्थानिक पातळीवर ढग निर्माण होऊन थोड्याफार क्षेत्रासाठी म्हणजेच एकाच दुसऱ्या गावासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. आता हा जो पाऊस आहे तो सार्वत्रिक असा नसेल, ज्या भागात ढगांची व्याप्ती वाढेल त्या भागातच एका दुसऱ्या ठिकाणी होऊ शकतो. सार्वत्रिक सर्वदूर असा हा पाऊस नसेल. उर्वरित विदर्भात भंडारा, गोंदिया, नागपूर, अमरावती या पट्ट्यात सुद्धा स्थानिक पातळीवर ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजेच सोळा एप्रिलसाठी राहील. अन्यथा विशेष काय पावसाची शक्यता नाही आहे. उर्वरित गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या भागात काय पावसाची शक्यता दिसत नाही आहे उद्यासाठी म्हणजेच सोळा एप्रिलसाठी. त्यानंतर सतरा एप्रिलला सुद्धा कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, सोलापूर या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. सार्वत्रिक असा हा पाऊस नसेल, कुठेतरीच मेघगर्जना व पाऊस पडण्याचा अंदाज सतरा एप्रिल रोजी राहील. त्याच्यानंतर धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, बुलढाणा, जालना, बीड या पट्ट्यातून सुद्धा ढगांची निर्मिती होईल सतरा एप्रिल रोजी आणि या भागात सुद्धा तशीच परिस्थिती राहील. स्थानिक पातळीवर ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज सतरा एप्रिल रोजी राहील. सतरा एप्रिलला विदर्भात या भागातून कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यताही नाही आहे. तसेच मुंबई विभाग व कोकण विभागात सुद्धा पावसाची शक्यता पुढील दोन ते तीन दिवसासाठी नाही आहे. तर एकूणच काय, तर आज पंधरा एप्रिल, आज थोडंफार सांगली, कोल्हापूरचे घाटभाग, सातारा घाटभाग, पुणे घाटभाग या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. तसेच सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर या पट्ट्यात स्थानिक ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. उद्या आणि परवा थोडंफार पावसाचा जोर या भागातून वाढेल. कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, सोलापूरचे काही भाग तसेच धाराशिव, लातूर, नांदेड, जालना, परभणी, हिंगोली, बीड, बुलढाणा या सर्व पट्ट्यातून सुद्धा पावसाची शक्यता पुढील दोन दिवसासाठी राहील. पण हा जो पाऊस आहे, परत एकदा सांगतोय, हा सार सार्वत्रिक असा नसेल, एका दुसऱ्या गावासाठी होऊ शकतो.
त्याच्यानंतर तापमानाबाबत जर पाहायचं गेलं तर राज्यातील सर्वच जिल्ह्यातील आता तापमान चाळीस अंशावर पोचायला सुरुवात झालेली आहे. विदर्भात आजचं तापमान एकोणचाळीस अंश सेल्सिअस रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. मराठवाडा, विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे चाळीस अंशापर्यंत आजचं तापमान रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. दक्षिण पश्चिम मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या भागातील सुद्धा चाळीस अंश सेल्सिअस आजचं आजचं तापमान रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. मुंबई विभाग व कोकण विभागातील सदोतीस अंश सेल्सिअस ते एकोणचाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान आजचं तापमान रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. तर हा झाला आपला पुढील तीन दिवसासाठीचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आज म्हणजेच पंधरा एप्रिलला कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूयात. तर सोलापूर, धाराशिव आणि बीड या तीन जिल्ह्यात हा हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. आपल्या अंदाजानुसार थोडंफार सातारा, पुणे, अहमदनगर, सांगलीचे काही भाग, तसेच लातूर, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, बुलढाण्याचे काही भाग, वाशिम, हिंगोली तसेच नांदेडचे काही भाग या भागातून पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजेच पंधरा एप्रिलसाठी राहील. तर बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.